शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या वेळेच्या माध्यमातून आपण हरभरा पिकासाठी पहिली फवारणी कोणती करावी, कधी करावी आणि कशासाठी करावी याबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत. आपण जर हरभरा उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकासाठी पहिली फवारणी ही साधारणतः 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान आपला हरभरा पीक झाल्यानंतर आपल्याला करायची आहे. यामध्ये शेतकरी मित्रांनो, जो की सुरुवातीच्या काळात मर रोग हरभरा पिकामध्ये येतो त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला फवारणी करायची आहे. सोबतच हरभरा पिकाचा जास्तीत जास्त फुटवा होण्यासाठी आपल्याला फवारणी करण्याची आहे, कारण की जेवढा जास्त फुटवा होईल तेवढ्या जास्त नंतर फांद्या लागतील आणि तेवढेच जास्त फुलंसुद्धा त्याला लागतील आणि तेवढेच जास्त घाटेसुद्धा लागतील. आणि यासोबतच काही भागामध्ये या दरम्यान अळीचेसुद्धा अटॅक हा दिसून येतो, तर त्याच्या नियंत्रणासाठी सुद्धा आपल्याला फवारणी ही करून घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, शक्यतो जो कालावधी सांगितला आहे तो 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान फवारणी केली तर त्याचा खूप चांगला रिझल्ट आपल्याला हरभरा पिकासाठी दिसून येतो. आपण जर खूप उशीर केला म्हणजे 30, 35, 40 दिवसानंतर पाहिजे तसा हरभरा पिकाचा फुटवा त्यामध्ये होत नाही. यामध्ये शेतकरी मित्रांनो 2 ते 3 पर्याय सांगणार आहे प्रत्येक औषधाचे, जे आपल्या भागामध्ये उपलब्ध होईल ते आपल्याला घ्यायचे. यामध्ये सर्वप्रथम मर रोगाच्या नियंत्रणासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला जर आपल्या हरभरा पिकामध्ये कमी प्रमाणात मर असल्यास तर थायपोनिट मिठाईल असलेले कोणत्याही कंपनीचं जसे की बायोस्टँड कंपनीचं रोको या नावाने ते 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करत आहे. जर शेतकरी मित्रांनो मर रोग ही खूप जास्त प्रमाणात असला तर आपल्याला बायर कंपनीचे एलियट याचा 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करत आहे किंवा सिंजंटा कंपनीचे रेटोमिल गोल्ड ज्यामध्ये मेटालेक्झिल प्लस मॅन्कोझेब हा घटक आहे याचा 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. ज्या प्रकारे आपल्या शेतामध्ये मरची स्थिती असेल हरभऱ्याची त्यानुसार आपल्याला बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे, कारण की एलियट आणि रेडोमिल गोल्ड हे थोडे महाग बुरशीनाशक आहे आणि रोको त्या तुलनेत थोडे स्वस्त बुरशीनाशक आहे. त्यामुळे आपल्या भागात जसा मर असेल त्यानुसार आपल्याला फवारणी ही करायची आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाचा जास्तीत जास्त फुटवा होण्यासाठी आपल्याला एका बायोस्टिम्युलंटचा वापर करायचा आहे, ज्यामध्ये यामध्ये चॅलेंजर याचा 6 ते 7 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे किंवा शेतकरी मित्रांनो PI कंपनीचे बायोविटा एक्स याचा 40 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे किंवा सिंजंटा कंपनीची इसाबेन याचा 40 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. जे 3 बायोस्टिम्युलंट सांगितले त्यापैकी कोणत्याही एका बायोस्टिम्युलंटचा जास्तीत जास्त फुटवा होण्यासाठी आपल्याला वापर हा करायचा आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, जी काही भागामध्ये अळी हरभरा पिकामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये दिसून येतील तर त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला क्लोरोफारिफॉस 50% असलेले कोणत्याही कंपनीचं 25 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापरायचं आहे किंवा इमामॅक्टिन बेन्झाईट 5% असलेलं कोणत्याही कंपनीचं 10 ग्राम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापरायचं आहे. दोनपैकी कोणत्याही एका कीटकनाशकाचा आपल्याला वापर करायचा आहे. जर अळी असेल तरच आपल्याला वापरायचा आहे शेतकरी मित्रांनो, जर अळी नसेल तर अळीनाशक घेण्याची कसलीही गरज नाही. या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, जर आणखी जास्त वाढ लवकर झाली पाहिजे तर पांढऱ्या मुळाच्या वाढीसाठी आपण यामध्ये ह्युमिक ॲसिड कोणत्याही कंपनीचे 30 ते 40 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपण वापर हा करू शकतो. फक्त शेतकरी मित्रांनो, आपल्याला फवारणी करताना पहिली फवारणी ही थोडी दाट फवारणी करून घ्यायची आहे. विशेष करून ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जास्तीत जास्त मर दिसत असेल त्यांनी शक्यतो थोडीशी दाट फवारणी करायची आहे, तरच पाहिजे तसा रिझल्ट हा दिसून येईल. कारण की शेतकरी मित्रांनो, फ्युजेरियम या नावाच्या बुरशीमुळे सुरुवातीच्या प्रमाणामध्ये खूप जास्त हरभरा पिकाची मर होते आणि ती जोपर्यंत आपला फवारा हा दाट होऊन जमिनीत जात नाही तोपर्यंत त्याचा रिझल्ट हा येत नाही. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण आणि महत्त्वाची वाटत असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट आणि माहिती बघण्यासाठी आपल्या Agro Update शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.